सर सर
या संदर्भात तेव्हा तुम्हाला यायचंय. तेव्हा तुम्हाला
म्हणजे या विषयावरती जो विषय झाला का आता आपण?
आणि कारण काय आता तुम्ही
सर सर
या संदर्भात तेव्हा तुम्हाला यायचंय. तेव्हा तुम्हाला
म्हणजे या विषयावरती जो विषय झाला का आता आपण?
आणि कारण काय आता तुम्ही रेखांकन झालेलं आहे त्याचं अजून आमच्याकडे हो.
तुम्हाला एक सांगू का? सगळे लोक जर तुम्ही बसवले, मी तुम्हाला सगळं करून देईल, लोकांना पण कन्व्हिन्स करेल, लोकांना ते पटेल आणि आपल्याला योग्यच करायचं आहे. तुम्ही एकदा सगळे माझ्या समोर
नाही, नाही. आज या विषयी आम्ही चर्चाच केली.
हो, काय सांगणार, आज जोगेश्वरी संदर्भामध्ये तुम्ही जिल्हाधिकारी आणि प्रशांत साहेब, आमदार साहेबांसोबत जिल्हाधिकाऱ्यामध्ये आले. 6000च्या आसपास वस्ती आहे जोगेश्वरीमध्ये, या लोकांना न्याय देण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
आज खऱ्या अर्थानं गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे सन्माननीय आमदार प्रशांत बंब साहेब यांनी जो जिल्हाधिकारी महोदय यांनी अतिक्रमण आणि शासकीय जागेवरील अतिक्रमण निष्कासित करण्याचा जो परिपत्रक काढला होता, तर 1 ऑगस्टपासून तर 31 ऑगस्टपर्यंत हा सगळा त्यांचा सप्ताह होता. तर यामध्ये प्रामुख्यानं जोगेश्वरी, रांजणगाव, घाणेगाव या परिसरामध्ये खूप मोठ्या गायरांवरती लोकवस्ती वसलेली आहे. त्यामध्ये जोगेश्वरीला 108 एकरचं गायरान आहे. त्या ठिकाणी जवळपास 2,000 ते 2,500 लोकांची वस्ती सध्या त्या ठिकाणी आहे. आणि ही रेग्युलाइज करण्यासाठी, नियमाकुल करण्यासाठीच्या ज्या शासनाच्या काही अटी आहेत, शर्ती आहेत, याच्यासाठी कसं पुढे जायचं आणि यामध्ये या लोकांना वस्तीतनं आता न हटवता यांच्या रेखांकनाच्या बाबतीमध्ये काय कसं करता येईल, तर या सगळ्या गोष्टीवरती सविस्तर चर्चा झाली. सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी पॉझिटिव्हली रिस्पॉन्स दिला आणि सन्माननीय या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी आता 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट असा एक सप्ताह, महसूल सप्ताह काढला. या महसूल सप्ताहामध्ये प्रत्येक दिवशी काय काय करायचं याची सुद्धा रचना केलेली आहे. आणि यामध्ये प्रामुख्यानं जे अतिक्रमणधारक आहेत, 2011 पूर्वीचे जे आहेत त्यांच्यासाठी काय नियम आहे, काय निकष आहे, रस्ते कसे असावेत, ओपन स्पेस कसा असावा, किती स्क्वेअर फूट जागा, एका 500 स्क्वेअर फूट ते 2000 स्क्वेअर फूटची जागा एका अतिक्रमणधारकांनी घ्यावी, त्यामध्ये 5000, 6000, 10,000 स्क्वेअर फूट अशा स्वरूपाची जागा ज्या अतिक्रमणधारकांनी पकडलेली आहे तर ती नियमित करता येणार नाही, हे सगळं स्पष्ट जिल्हाधिकारी महोदयांनी या ठिकाणी सांगितलं. आणि त्यामुळे आता अतिक्रमणधारक हे बेघर होणार नाहीत इतका दिलासा नक्कीच मिळाला आहे. परंतु त्याच्यासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून संपूर्ण पाठपुरावा करून ह्या सगळ्या जागा रेग्युलाइज आणि नियमाकुल करण्यासाठी व शासनाचा त्यामध्ये असलेले निकष परिपूर्ण करून त्याचा जो शासनाने कर आकारणी केली किंवा त्याचा जो मावेजा मागितलेला आहे तो भरून आणि मग त्या सगळ्या जागा व्यवस्थित नियमाकुल करता येतील. त्यासाठी प्रत्येक नागरिकांना ग्रामपंचायतच्या माध्यमातून तहसीलच्या माध्यमातून, महसूलच्या माध्यमातून कलेक्टर महोदय आणि शासनापर्यंत हे सगळे प्रस्ताव वेगवेगळ्या गावातले न्यावे लागतील आणि त्यांना सन्माननीय आमदार महोदय आणि सर्वच रचनेची, यंत्रणेची, शासनाची मदत लागेल. त्यामुळे आजच्या या बैठकीतून खूप पॉझिटिव्ह असं पुढे आलंय. एक मात्र नक्की आहे की जे जिल्हाधिकारी महोदय यांनी सांगितलं होतं की अतिक्रमण निष्कासित करावी लागतील, तर त्यामध्ये नागरिकांना आज दिलासा मिळालेला आहे. ते रेग्युलाइज करण्यासाठीच्या सप्ताहामध्ये आपल्याला उतरावं लागेल.
तर याच्या अगोदर तुम्ही पालकमंत्र्यांना भेटले, पालकमंत्र्यांनी काय तुम्हाला आश्वासन दिलं?
पालकमंत्री महोदयांनी या ठिकाणी ज्या काही सार्वजनिक जागा आहेत त्यामध्ये सार्वजनिक लोकांसाठीचे असलेले जे काही उपक्रम आहेत शासनाला करायचे, जसं हॉस्पिटल असेल, क्रीडांगण असतील, व्यायामशाळा असतील, असे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी आता देता येत नाही. याचं कारण असं आहे की या सगळ्या जागा अतिक्रमित झालेल्या आहेत. मग जर हा विषय लोकांसाठीच आपल्याला शासनाला करायचा असेल तर या अतिक्रमणित धारकाच्या या जागेमधनं ह्या सगळ्या जागा व्यवस्थित करून उरलेल्या जागेमध्ये हे शासकीय उपक्रम त्या नागरिकांसाठी करावेत, अशा प्रकारचा प्रयत्न सन्माननीय पालकमंत्री महोदय यांनी आम्हाला सांगितला. आणि मी तर त्यांचं खरोखर अभिनंदन यासाठी करेल की त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, मी पालकमंत्री महोदयांचं अभिनंदन यासाठी करेल की त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला म्हणून सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी हा पूर्ण महिन्याची रचना केली. परंतु यातनं नागरिक आता बेचिराख होणार नाहीत, बेघर होणार नाहीत, याचा रस्ता मोकळा झालाय. आज ही संधी या ठिकाणी उपलब्ध झाली, याचा नागरिकांना बेनिफिट घ्यावा आणि आपल्या जागा नियमाकुल करण्यासाठी असलेल्या शासनाच्या निकषामध्ये बसण्यासाठी जे जे डॉक्युमेंट, जे जे कागदपत्र लागतात ते आपण ग्रामपंचायतीकडे सुपूर्द करून त्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शासनापर्यंत, कलेक्टर महोदयापर्यंत ते पोहोचवावे.
बरे, 6000 घरे जे जोगेश्वरी परिसरामध्ये कुठतरी न्यायासाठी तुम्ही जे प्रयत्न केलेला आहे, यासोबत सर्व टीम तुमच्या सोबत आहे. पुढचं भूमिका काय असणार? या 6000 लोकांना न्याय देण्यासाठी तुम्ही त्यांना काय आवाहन करणार आहात?
कुठलाही राजकीय अजेंडा न ठेवता फक्त आणि फक्त नागरिकांनी आपले जे काही पुरावे आहेत, शासनाने जे निकष सांगितलेले आहे त्याच्या बाबतीत आम्ही आता वस्ती वसाहतीमध्ये जनजागृती करणार आहोत. आंबेडकर नगरमध्ये प्रत्येक कुटुंबापर्यंत हे समजलं पाहिजे की नेमकं आपल्याला आता पुढे जायचंय कसं आणि करायचंय काय. आणि त्यावेळेस हे सगळे जंत्री तयार करून, एकत्र करून शासनाच्या निकषामध्ये one by one, step by step ग्रामपंचायतीच्या ठरावापासनं तर त्यांच्या जुन्या पुराव्यापर्यंत, मग ते लाईट बिल असो, त्यांच्या मुलांच्या शाळेतला दाखला असो, ते ज्या वर्षापासून तिथे राहतात त्याचा जो पुरावा आहे तो एकत्र करून आणि सगळ्यात महत्वाचं गावातली एक चावडी बैठक घेऊन त्या सगळ्या नागरिकांना हे समजून सांगावं लागेल की ही शासनाचे निकष आहेत, यापेक्षा वेगळं आपण नाही जाऊ शकत आणि म्हणून हे सगळ्यांना पॉझिटिव्ह त्यात घ्यावा लागेल. प्रत्येकाला 500 ते 2000 स्क्वेअर फुटापर्यंत किती रुपये शासनाला हे रेग्युलाइज करण्यासाठी भरावे लागणार आहे याची सुद्धा आज माहिती द्यावा लागणार आहे, जेणेकरून तो नागरिक त्याची तरतूद करेल.
आणि नक्की हे जर असं आपण स्टेप बाय स्टेप गेलो तर एकही कुटुंब बेघर होणार नाही, ही शाश्वती शासनानं, आमदार महोदयांना, जिल्हाधिकारी महोदयांना या ठिकाणी दिलेली आहे. मी त्यांचे मनापासून धन्यवाद करेल आणि आम्ही आता सगळी टीम मिळून या सगळ्या यंत्रणे, प्रत्येक नागरिक इथपर्यंत पोहोचू शकत नाही, परंतु आमच्या या सगळ्या टीमच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून, आमदार महोदयांच्या माध्यमातून आम्ही सामान्य नागरिकांना या शासकीय नियमाकुल करण्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
आपलं नाव?
दीपक बडे, पंचायत समिती सदस्य, गंगापूर.
शासनानं जो
काय आहे, तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे आलात आणि निवेदन दिलं आणि प्रशांत बंब जे तुमचे आमदार आहेत त्यांच्यासोबत तुमची चर्चा झाली. विषय म्हणजे चर्चेचं स्वरूप काय होतं आणि कुठला विषय घेऊन तुम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयाला आला होता?
शासनाने जो आता जो शासन निर्णय काढलाय परिपत्रक अतिक्रमण काढून टाकावं म्हणून, या संदर्भामध्ये जो जनतेच्या समोर भ्रम निर्माण झाला होता त्या विषयानुसार आम्ही रितसर निवेदन तयार करून माननीय पालकमंत्री महोदय यांना आधी दिलं होतं. त्यानंतर आमचे तालुक्याचे आमदार माननीय प्रशांत बंब यांनी जी मिटिंग लावली होती जिल्हाधिकारी यांच्याशी, त्या मिटिंगमध्ये आमचा सकारात्मक निर्णय घेण्यात आला का बुवा ज्या ठिकाणी ज्यांचं धनधाकट लोकांचं अतिक्रमण असेल त्यावरती हा विषय वगळून जिथं कमीत कमी जे नागरिक राहतात आणि गोरगरीब जनता मोलमजुरी करून राहते त्या लोकांचा हितकारिक निर्णय माननीय प्रशांत बंब साहेब यांनी मांडला. गरीब गरीब जनतेला एका प्रकारे न्याय द्यायची भूमिका त्यांनी सर्वप्रथम जिल्ह्यातून केलेली आहे. आमच्या वतीनं आमच्या गावाचं नाव घेऊन त्या ठिकाणी आम्ही रितसर निवेदन देऊन आमच्या विषयाची मांडणी रितसर निवेदन देऊन मागील काळातच आम्ही याचा पाठपुरावा करण्यासाठी आमदार साहेबांना यांना विनंती केली होती. गावाचाही तसा रिस्पॉन्स असल्या कारणाने गावातील माझ्या मागे दिसती ते गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आणि ग्रामपंचायत मेंबर मीनाताई पनाड याही आमच्या बरोबर उपस्थित आहेत. त्यांनी याच्या अगोदरही सगळं विश्लेषणपूर्व आमदार साहेब यांच्याशी हितगुज करून आमचा विषय कसा मार्गी लागेल यासाठी गेल्या 15 ते 20 दिवसापासून अहोरात्र प्रयत्न करत आहात. तसेच दीपक भाऊ बडे यांनी जो शासनाने मागील काळामध्ये म्हणजे जो निर्णय होता तो सर्वप्रथम अगोदर दीपक भाऊ बडे यांनी जोगेश्वरीच्या माध्यमातून SDM साहेबांच्या कानावरती टाकलं होतं का बा इथं राहिलेल्या लोकांच्या नोंदी आणि जे वंचित राहिलेले लोक आहे यांचा आधी समावेश करून घेण्यात यावा का ते लोकांनाही अन्याय होणार नाही का त्यांचे कुठं लिखी चुकी जो निर्णय घेतील शासनाने जर 95चा निर्णय जर लागू केला तर त्या लोकांच्या अनुरोधानं कोणाच्या नोंदी नसावं हे दीपक भाऊचं म्हणणं होतं. त्या ठिकाणी त्यांनी तरी सर त्यांच्या लेटर पॅडवरती माननीय कलेक्टर जिल्ह्याचे SDM.
थांबवतो मी. ही जी नोंदी घेण्यासाठी जे जागेवर जे लोक बसलेले आहे ते गायरान जमीन आहे का इतर?
नाही, शासनाची जमीन आहे.
या ठिकाणी शासनाची जमीन आहे आणि शासनाच्या जमिनीचे 95, 91, 90चे सर्व लोकांकडे पुरावे पण आहे. मधल्या काळामध्ये काहीतरी कारणास्तव ही आमची जागा नावावर झाली. 2016लाच ही प्रक्रिया आमची त्याच वेळेस झाली असती, पण असं जे काय झालं ते होत राहील. आता मागील विषयावर आम्हाला बोलायचं नाही. आजचा जो नव्यानं विषय आमदार साहेबांनी जे सहकार्य केलं आम्हाला ते मोलाचं होतं आणि त्यात ते माध्यम घडून आणण्याचा दीपक भाऊबडे यांनी प्रयत्न केला आणि त्या निगडीत विषयामध्ये मीनाताई पनाड जोगेश्वरी यांनी सहकार्य केलं व माझ्या मागील टीम हे सर्वजण, जसं भीमराव त्रिभुवन असेल, सिद्धार्थ पैठणे असेल, गायकवाड असतील, यांनी सर्वतो प्रयत्न करून मोठ्या हिरिरीने आम्ही आज वेळेत इथे उपस्थित राहून आमचं निवेदन आमदार साहेबांना दिलं.
मालमत्ता धारक जे बसलेले घर, किती लोक त्या भागवस्तीमध्ये त्यांचं नियमित करायचं तुम्हाला घरासाठी?
आमच्या वस्तीमध्ये जर शासन दरबारी जर बघितलं 420 लोकांची नोंद आहे आणि ग्रामपंचायत जर बघितलं तर 2265 लोकांची नोंद आहे. उर्वरित लोकांची जी संख्या बघितली ती 5000 6000 आहे. त्या लोकांकडे त्यांच्या नोंदी वंचित आहे. अशा लोकांसाठी आमचा हा विषय चालू आहे आणि ह्या विषयासाठी आम्ही अग्रेसर भूमिकेमध्ये कोणावर अन्याय नाही होऊ म्हणून हे पत्रव्यवहार लेखाजोखा करत आहे.
तर आता तुमची प्रशांत बंब साहेबांनी बैठक घडून आली जिल्हाधिकारी सोबत, तर निर्णय काय झालेला आहे, काय सूचना दिला जिल्हाधिकारी?
जिल्हाधिकारी यांनी असा विषय सांगितलेला आहे का बुवा ज्या ठिकाणी तुमचं खूप मोठं असेल तर त्या ठिकाणीच तुम्हाला ते सोडून द्यावं लागेल आणि ज्या ठिकाणी शासनाने जे निकष घालून दिले ते तुमच्या नावावर होईल आणि ज्या ठिकाणी रेखांकन करताना जे वाकडे तिकडे असेल तर ते सरळ करावं लागणार आहे. ज्या ठिकाणी ते वाकडे तिकडे भूमिका देतील ते काढून इतरत्र कुठेतरी बसावं लागेल. ते गावाचा विषय, गावाने सगळ्यांच्या समंजसपणाने मिटिंग घेऊन ते बसवण्याचा प्रयत्न करू आम्ही सर्वजण.
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका काय, जो शासनाने निकष घालून दिलेला, आता जो सप्ताह आत्ताच नव्यानं माननीय बावनकुळे साहेबांनी जे पत्र पारित केलेलं आहे त्या सप्ताहामध्ये निकष दिलेले आहे. त्या निकषात आम्ही आमचे सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत यांना जवळ घेऊन हिताचे निर्णय सगळ्या वस्तीचे होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहेत आणि त्या प्रयत्नामध्ये माननीय आमदार साहेबांचा आम्हाला पाठबळ लागणार आहे. आणि त्या ठिकाणी हे जे काही सिडको झालर होती त्यातून आमचं गाव निघालेलं आहे. 2-3 गावाचा विषय वेगळा आहे, प्राप्तीकरणाकडे तो विषय आहे. त्या ठिकाणी मोठ्या लेवलला कागदोपत्री व्यवहार त्याला वेळ लागू शकतो. त्या ठिकाणी माननीय आमदार साहेबांनी आम्हाला सहकार्य करण्याची भूमिका करावी या उद्देशाने आम्ही आज रोजी पत्रव्यवहार त्यांच्याशी केलेला आहे. माझं नाव अरुण शरद पठारे, याचिकाकर्ता, जोगेश्वरी आंबेडकर नगर.